लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलिसांनी कठोर भूमिका घेत नाशिक शहरातील गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. नाशिक रोड उपनगर परिसरात दहशत माजवणाऱ्या उज्जैनवाल आणि बेद या टोळीतील सतरा सराईत गुन्हेगारांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमाअंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हेगारांना प्रतिबंध करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त सचिन बारी यांनी उपनगर पोलीस ठाणे हद्दीमधील सराईत गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. बेद गँगवर खून, दरोडा, खुनाचा प्रयत्न, दंगा, घरफोडी, महिलांची छेड, खंडणीचे एकवीस गुन्हे नोंद आहेत. यापैकी राहुल उज्जैनवाल याच्या वडिलांवर बेद टोळीने एक फेब्रुवारी रोजी प्राणघातक हल्ला केला होता. त्यानुसार बेद टोळीतील दहा जणांविरोधात मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. मयूर चमन बेद, संजय चमन बेद, टकू उर्फ सनी रावसाहेब पगारे, गौरव बबन गंडाले, इर्शाद महम्मद अली चौधरी, बारक्या उर्फ श्रीकांत वाकडे, दीपक उर्फ वैत्या निवृत्ती रिपोटे, नितेश कनौजिया, यश राजेंद्र पगारे आणि रोहित गोविंद डिंगम उर्फ माले अशी संशयितांची नावे आहेत. तर उज्जैनवाल गँगवर शस्त्र बाळगून धमकावणे, खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, दरोडा, लुटमार, जबरी चोरी, दंगा, खंडणी, महिलांची छेड आदी गंभीर गुन्हे नोंद आहेत. या टोळीने सोळा फेब्रुवारी रोजी मयूर रोहब याच्यासह मित्रावर चॉपरनं हल्ला केलेला होता. त्यानुसार उज्जैनवाल टोळीतील सात संशयितांविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. यात राहुल अजय उज्जैनवाल, विजय उर्फ किशन सरजित बेहेनवाल उर्फ छंगा, गौरव उर्फ गणेश सुनील सोनवणे, प्रदीप उर्फ गणेश विठ्ठल काळे, नईम मेहबूब शाह, प्रदीप उर्फ सोनू सोमनाथ कापसे आणि तिलक मेहरोलिया अशी संशयितांची नावे आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.